नमस्कार, आज आपण पाहणार आहोत चंद्रानथ कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला आहे ही चंद्रकोर घ्यायची अशी चंद्रकोर. त्याच्यासाठी लागतील आपल्याला हे घुंगरू, अठरा गेजची वायर लागेल आणि ही तीन एम एमची वायर, राऊंड नोज प्लायर आणि कटर. प्रथम आपण ही वायर काढून घेऊयात. ही अशी फिक्स करायची म्हणजे ती नंतर बेंड होत नाही आणि कट करून घेतली. आता ही वायर आपण ही जी चंद्रकोर आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने फिक्स करून घेऊ. वायर फिक्स केल्यानंतर यामध्ये हे जे घुंगरू आहेत ते ओवून घ्यायचे. या पद्धतीने यामध्ये हे घुंगरू ओवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला ह्या चंद्रकोरच्या दुसऱ्या बाजूला फिक्स करायचे आहेत. ही जी तार आहे ती इथे बोटाने अशी पकडून घ्यायची आणि हे जे होल आहे त्यातून वरच्या बाजूने खालच्या बाजूला ती ओढून घ्यायची या पद्धतीने, जेणेकरून जे घुंगरू आहेत ते व्यवस्थित बसले जातात आणि ती नंतर दुसऱ्या टोकाला फिक्स करून घ्यायची. या पद्धतीने ही ओढून घ्यायची, जेणेकरून जे घुंगरू आहेत ते तार लूज पडल्यामुळे हलणार नाहीत किंवा खाली येणार नाहीत आणि ते बरोबर याला काय होतील, असे फिक्स बसले जातील. या पद्धतीने इथे हे जे होल आहे आणि खालचं जे होल आहे त्यातून तार बाहेर काढायची आणि ओढून घ्यायची आणि हे जे घुंगरू आहेत ते हाताने थोडेसे ॲडजस्ट करून घ्यायचे, जेणेकरून तिथे गॅप राहणार नाही आणि हे फिक्स होतील या पद्धतीने. आणि ही तार अशी फिक्स करून घ्यायची. मध्ये फिक्स केल्यामुळं काय होईल की जी तार आहे ती लूज पडणार नाही आणि कुठे ती तार दिसणार नाही किंवा घुंगरू जे आहेत ते कोणत्या तरी एका बाजूला सरकणार नाहीत आणि तुमची जी चंद्रकोर आकार आहे त्याला घुंगरू जे आहे ते अगदी व्यवस्थित आणि छान बसतील, कुठेही गॅप राहणार नाही. या पद्धतीने ही जी तार आहे ती अशी करून सर्व बाजूने फिक्स करून घ्यायची.
हे बघा, या पद्धतीने. म्हणजे काय होईल की हे जे घुंगरू आहेत ते व्यवस्थित बसले जातील आणि जी तार आहे तिथे कुठेही गॅप राहणार नाही आणि ते दिसायलाही खूप छान दिसेल. आता यामध्ये उरलेली जी तार आहे ती आपण कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया आणि कट केल्यानंतर जी ही तार आहे ती आतल्या बाजूला बेंड करायची, जेणेकरून काय होईल की ते टोचणार नाही. हे पहा, हे अगदी व्यवस्थित आणि सर्व बाजूनी छान घुंगरू बसवून घेतलेले आहेत. आता ही जी तार आहे ती ही जी चंद्रकोर आहे त्याच्याबरोबर पाठीमागच्या बाजूने ही अठरा गेजची जी वायर आहे आपली ती वरचं एक होल सोडायचं आणि त्याच्या खालच्या बाजूला ती इन्सर्ट करून घ्यायची आणि बरोबर त्याच्या समोरच्या बाजूनी एक होल सोडून ती बाहेरच्या बाजूला काढून घ्यायची. या पद्धतीने ही दुसऱ्या बाजूला काढून घेतली. आता आपल्याला हे जे आहे ते इथे एक राऊंड करून घेऊयात या पद्धतीने. आणि तो जो आहे तो आतल्या साईडला थोडासा या पद्धतीने बेंड करूयात. आता ही जी बाजू आहे ती इथे बरोबर बोट ठेवून ती आतल्या बाजूला आपल्याला बेंड करून घ्यायची. इथे बोट ठेवल्यामुळे काय होतं की इथे जो राऊंड शेप आहे तो व्यवस्थित येतो आणि ते छान दिसतं आणि नथ ही व्यवस्थित बसते. एक लूप बनवून घेऊ आपण. असा, आणि हा जो आहे लूप तो या बाजूवरती तो प्रेस करू या पद्धतीने. आता इथे आपली वायर थोडीशी हलू नये किंवा ती व्यवस्थित फिक्स बसत नाही या पद्धतीने ते हलते, तर ही जी आपली तीन एम एमची वायर आहे त्यांनी ते व्यवस्थित अठरा गेजची जी वायर आहे जी बेंड केली आहे आपण ती फिक्स करून घेऊयात या पद्धतीने. तर ही अशी फिक्स करून घ्यायची, म्हणजे काय होतं की ती वायर जी आहे ती अगदी व्यवस्थित बसते आणि जो बेस आहे नथचा तो हलत नाही.
आता एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करून घेतली या पद्धतीने आणि आपली सुरेख सुंदर अशी चंद्रानथ तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे. याला बनवायला जास्त वेळही लागत नाही. जर तुम्हाला ही आवडलेली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि subscribe to my channel. Thank you.